मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा या ठिकाणी निकाल आलेला आहे. तर सर्वात प्रथम मी या महायुती सरकारचं खूप खूप अभिनंदन करेल. समस्त हिंदुत्ववादी बंधूंचे सुद्धा अभिनंदन करेल की या ठिकाणी महायुतीचा पूर्ण बहुसंख्येने या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि त्यामध्ये सुद्धा 221 नेवासा मतदारसंघामध्ये आपले जे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते माननीय श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांचासुद्धा दणदणीत या ठिकाणी विजय झालेला आहे. समस्त नेवासकरांचे खूप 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 अभिनंदन करेन. तर आता या सरकारकडून आम्हाला अपेक्षा राहील की यांनी त्वरित या ठिकाणी धर्मांतर बंदी कायदा असेल, लव जिहाद विरोधी कायदा असेल किंवा या ठिकाणी गोहत्या जो कायदा असेल त्यावर तात्काळ कार्यवाही करावी आणि या ठिकाणी झालेलं आमच्या गड कोटांवर जे अतिक्रमण आहे अवैध ते सुद्धा या ठिकाणी हटवण्याचं लवकरात लवकर काम करावे. पुनश्च एकदा या ठिकाणी सरकारचे आणि या आमदार साहेबांचे खूप खूप अभिनंदन. जय श्रीराम.